स्वागत आहे तुमचं भाग 2 मध्ये. आता मी निघतोय. हे बघा, मम्मी तयार होते, मी तयार होतोय, तयार झालोय. तो पण तयार झाली आहे माझी मस्त. आणि माझी ओवी ऑलवेज सुंदर. <laughs> तर आम्ही आता सगळे निघालोय त्या कार्यक्रमाला आणि तो कार्यक्रम आहे मुलुंडला, माझ्या मोठ्या चुलत काकाच्या घरी. तर चला आता तिथे पोहोचूया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया जय सोय. चला आता आपण जाऊया मुलुंडला आणि मग तिथे जाऊनच पुढचा व्लॉग. तर फायनली आम्ही पोहोचलो आता मुलुंडला, माझ्या मोठ्या चुलत काकांच्या घरी. आणि इकडे हे आमचे बाळा काका आहेत, जोगेश्वरीवाले बाळा काका. अरे वा, सगळे आलेत बघ कशी. नमस्कार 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 नमस्कार.
Welcome, welcome.
Welcome. सगळेच INMarathi आलेत. नमस्कार. कोण कोण आहे इकडे? इकडे कोण आहे? इकडे कोण आहे? नमस्कार.
तुमचं स्वागत आमच्या घरी.
अरे वा वा, नमस्कार. ते कोण आहे? नमस्कार नमस्कार. मग तू
आता तू पण येणार उद्याच्या व्हिडिओ मध्ये. आम्ही रोज बघतो ना.
वा वा, मग तिघही जण बघता.
तिघही जण आम्ही.
मेनू आहे बाबा आजचा, बघू तुम्ही काय बनवलं. वा वा वा, ओ एकदम पूजेला देतात तसा शिरा दिसतोय.
वाव, टेम्पटिंग दिसतं किती.
अरे वा, है ना?
वास मस्त आला एकदम.
ए मी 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 ए मी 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 थोडस हाताने काढा तुम्ही. नाही खरंच पूजेच्या शिरासारखा लागतो यार. थांबणार नाही मी. फोटो नाही, व्हिडिओ फोटो नाही काढत मी. आणि ते इथे आहे आमची. कुठे गेली हिरोईन? हिरोईन कुठे गेली? अरे वा वा वा.
पुढच्या महिन्यात काढायला तयार सगळ्या लावणी करायला.
सोल्डरला विचारा नर्वस होऊन काय होत नाही.
अरे मी खूप नर्वस आहे, पण मला टेन्शन आले भरपूर.
हो
काय प्रश्न विचारतील मला?
हा, साइन कॉस थिटा. टेस्टिंगचं काम माझ्याकडे झालंय बघा,
असं घरचं खूप सारं जेवण टेस्टिंग पण दिलं पाहिजे तुम्हाला.
मस्त झाले. कोणाला व्हिडिओ मध्ये घ्यायचंय? कोणाला कोणाला बोलवा ते. बोलवा बोलवा, पण बोलवा तर मग.
ते पोरगी सबस्क्राईब करणार. नित्या, अविश्री.
बस, आज तुमच्या प्रोग्रामला सबस्क्रायबर भरपूर गोळा करायचे आहेत मला.
मी केले ऑलरेडी.
अरे thank you so much.
मी बघते रोज व्हिडिओ.
Thank you. कुठे आहे बोलवा इकडे. हा, हे बघ, हे बघ, तुम्ही व्हिडिओ मध्ये एग्री करताय हा? तुम्ही सबस्क्राईब करणार आणि शेअर पण करणार. हा, कॉमेंट.
आतमध्ये आहे ती खूप
हा हा, ती खूप शाय आहे का? मग तिला पण घेऊया आपण. चला. बस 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 बस. अरे नीट आहे. इथून डायरेक्ट आता तुमच्या तिकडे बघूया ह्यांचे हे बाजू.
ते बाप्पाला नमस्कार कर.
देवा नमस्कार.
चल.
देवाच्या पाया.
देवाकडे बघ रे.
देवाच्या पाया.
नाव काय?
हितेश्री महेश सावंत.
शिक्षण?
शिक्षण मी MCom केलं, मग मी डिप्लोमा केला बिझनेस अनालिटिक्समध्ये आणि मग MBA केला बिझनेस अनालिटिक्समध्ये.
नोकरी कुठे?
मी रेंटोकिलमध्ये ॲज अनालिस्ट, गोरेगाव.
भावंड किती?
मी मोठी आहे, मला एक छोटी बहीण आणि एक छोटा भाऊ आहे.
विचारा.
दादा, आता तुझ्या मुलाला दाखवा.
हा, आता हे आले म्हणजे मुलांना उभं करा, म्हणजे दाखवा. उभा करा म्हणजे जरा उभा केलं की सगळे बसते, मग बसा, तसं काय हरकत नाही. हा, बस बस बस.
नमस्कार.
काय नाव काय तुझं?
सिद्धेश तावडे.
तावडे. कुठलं गाव रे तुझं?
तळगाव.
तळगाव. शिक्षण काय?
Chartered accountant.
कुठे आहे सर्व्हिसला कुठे?
आता मी PNB MetLife lower Parel.
Lower Parel. अरे राहतो कुठे?
मुलुंड ईस्टला संभाजी हॉल, संभाजी हॉलच्या मागची बिल्डिंग.
इकडेच आहे.
नाही, East, east.
हे ईस्टलाच आहे ना? इकडेच आहे.
East, east.
बाकी भावंड वगैरे तुमची?
मोठी ताई आहे, मॅरिड.
इथे.
हां.
दोघंच तुम्ही?
येस.
तुला सगळ्या हा, दाखवायला.
आमचं कुटुंब मोठं आहे. घरच्या घरी सगळ्यांना दाखवणं गरजेचं आहे.
ठीक आहे.
आपल्या काहीतरी प्रथा आहे ते आपण केलं पाहिजे.
हा, नाही, बरोबर. आता बाकी जे काय करायचं ते मग ते आपसात तो ठरवतील ते.
हे दोघं ठरवतील साखरपुडा कधी करायचा, हे आता दोघांनी ठरवायचं.
हा, बाकी काय करायचं.
बरोबर.
आता फिक्स झाल्यासारखंच आहे.
हो.
तर मी पहिले हॉलच्या पाठी
हो, तारीख फिक्स करा तुम्ही.
तारीख हॉलची साखरपुडा आपण केव्हाही करू शकतो.
बरोबर. हा, हॉल ते आपल्या हातात नाही.
मिळताना जरा हे होतं आणि दोघांच्या सोयीस्कर पडेल असं बघा.
तारीख कधी काढा.
तर ती तारीख मुहूर्ताच्या काढा, एकच तारीख घेऊन जाऊ.
मला मला काय नाही विचारायचं. मोठे धाकट्या काकांचे मोठे.
आता एकत्र कुटुंब आहे.
आमचं एकत्र कुटुंब आहे.
आता हे अगोदर हे मोठे होते सगळ्यात आमचे.
आबा काका.
त्याच्यानंतर मी आहे म्हणजे असं.
म्हणजे माझे मोठे भाऊ होते सख्खे ना, ते मोठे होते. आता ते गेल्यानंतर हे मोठे आहेत, ते चुलत्यांचे ते पण मोठेच आहेत. असं आम्ही तिघे जण आहोत चुलते, दोन चुलते आणि आम्ही एकत्र कुटुंब. जवळजवळ 50 माणसांचं कुटुंब आहे. आज कमी लोक आले. आणि या बहिणी, ही माझी एक बहीण, अजून तीन बहिणी आल्या नाहीत आणि यांना ओळखतात. हे आमचे बाबा.
हे आता कॉमन फॅक्टर आहे दोघांमध्ये.
हे आमचे मेन पाहुणे.
हा, ते बरोबर आहे.
हाय, मी तुमचा मुलगा दाखवायचा आहे बाबा, मुलगा बघायचा आहे सगळ्यांना. असं तिथे एकदम तिथे उभे राहा. हा, असं आता बघा, इथे इथे कोणाला काय प्रश्न असतील तर विचारा बाबा आता. अच्छा, हे सगळे नर्वस झालेत ते एकदम. खूप भाग्यवान आहे तुम्ही, ते वेळ काढून आलेत. मेजवानी मेजवानी तयारी बघ कसली खतरनाक. क्या बात.
सगळं झालं ना बोलायचं.
तर आजच्या या शुभ दिनाचा हा गोड मेनू मस्त. हे नवरीच्या पप्पाने खाल्ले, ते खाल्लेले आहेत. पोचलं ना, पोचलं. सगळ्यांनी खाल्लं. कोण हे बघ, हे बघ. बघ, पण मस्त झाला कार्यक्रम, एकदम मस्त. हा हा हा, कॉमेंट तुम्ही करा पहिले, मग बाकीचे करा. हा. ते बघ, धडाडीचे कार्यकर्ते शेवटला खातात. वा वा वा.
वा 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 वा, आता मस्त आला. तर हा आता आमचा एक्सटेंडेड परिवार आहे पूर्ण. प्रॅक्टिस करून घेतोय हो त्यांना. हो, व्हिडिओ पण आहे, कंटिन्यू असंच राहिलं चालेल. व्हिडिओ आहे, ओके. सगळ्यांनी वेगळे फोटो काढले, मी असाच व्हिडिओ काढणार आणि हा व्हिडिओ मी थोडा सगळ्यांना शेअर करायचा आणि लाईक करायचा आहे. तुम्हाला तर ऑफलाईन करायचं आहे. चला बाय करा, बाय त्यांना, बाय. चला बाय बाय, या या, चला बाय, चला बाय बाय, चला बाय बाय. तर पावणादेवीच्या कृपेने आणि आमच्या आबांच्या आशीर्वादाने आणि घरातील सर्वां मोठ्यांच्या आशीर्वादाने आमच्या हितूचा बघण्याचा कार्यक्रम खूप सुंदर पार पडलेला आहे. पाहुणे गेलेले आहेत आणि हा बघा, हा आमचा 70 mm कुटुंब जो मावत नाही या स्क्रीन मध्ये, मला पूर्ण फिरवायला लागतंय. हा असे हे सगळे आलेले आहेत एकत्र या हितूच्या कार. अरे वा, कॉमेंट, thank you. तर आजचा कार्यक्रम एवढा सुंदर पार पडलेला आहे आणि आम्हाला मुलगा आवडलाय, मस्त आहे हितू चॉईस. आणि <laughs> आता वा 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 वा, टाळ्या. आणि आता पुढचा जो कार्यक्रम असणार आहे तो आहे साखरपुडा. त्याची डेट तुम्हाला माझ्या ह्याच्या चॅनलवर कळेल, तर त्यामुळे ते बघत राहा <laughs> आणि लग्नही दिसेल. तर I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.